नमस्कार मंडळी, स्वागत आहे. आज आपण झुरळांच्या एका रंजक दुनियेत डोकावणार आहोत. मला माहीत आहे की ही काही फार आवडती कीटक नाहीत, पण कीटकनाशक उचलायच्या आधी एक विचार करूया. झुरळ निसर्गात अस्तित्वात का असतात? या छोट्या जीवांची निसर्गाच्या एवढ्या मोठ्या चक्रात काय भूमिका आहे? आता झुरळ ही काही आजची नाहीत, करोडो वर्षापासून, अगदी डायनासॉरच्या काळापासून आहेत. महाप्रलय, हिमयुग सगळ्यातून ती टिकून राहिली आहेत. ही त्यांची अफाट टिकून राहण्याची क्षमता आपल्याला एक महत्त्वाची गोष्ट सांगते, ती त्यांच्या पर्यावरणाशी उत्तम जुळवून घेतात. झुरळांची एक महत्त्वाची भूमिका आहे, ती म्हणजे सडवणूक करणे. ती निसर्गाची सफाई कामगार आहेत. सडलेल्या जैविक पदार्थांवर, जसे की मेलेली झाडे, कीटक आणि प्राण्यांची विष्ठा यांवर जगतात. ही प्रक्रिया परिसंस्थेतील पोषक तत्वांच्या पुनर्चक्रणासाठी अत्यंत आवश्यक आहे. अशा जंगलाची कल्पना करा जिथे जमिनीवर सडलेली पानं आणि मेलेले कीटक साठलेले आहेत आणि ते कधीच कुजत नाही. ते एक अत्यंत अस्वच्छ आणि अपायकारक वातावरण असेल. झुरळ इतर सडवणूक करणाऱ्या जीवांसोबत मिळून या पदार्थांचं विघटन करतात आणि आवश्यक पोषक तत्व मा मातीत परत पाठवतात, जी झाडांना वाढीसाठी लागतात. दुसरं महत्त्वाचं कार्य, विशेषतः लहान झुरळांच्या प्रजातींचं, ते म्हणजे ती इतर प्राण्यांसाठी अन्नाचा स्रोत असतात. पक्षी, सरपटणारे प्राणी, उभयचर आणि काही सस्तन प्राणीसुद्धा झुरळांवर त्यांच्या आहाराचा भाग म्हणून अवलंबून असतात. ती प्रथिनं आणि इतर पोषक तत्वांचा एक मौल्यवान स्रोत आहे. झुरळ नसती तर या भक्षकांच्या संख्येवर नकारात्मक परिणाम होऊ शकला असता. आता आपण मुख्य मुद्द्याकडे येऊया, तो म्हणजे आपल्या घरात झुरळांच्या अस्तित्वाकडे. हे खरं आहे की काही प्रजाती माणसांसोबत राहायला जुळवून घेतल्या आहेत आणि बहुतेक वेळा उपद्रवी कीटक बनतात. हे मुख्यतः आपण त्यांना अन्न, पाणी आणि आश्रय देतो त्यामुळे होतं. पण लक्षात ठेवणं महत्त्वाचं आहे की हा अस्तित्वात असलेल्या हजारो झुरळांच्या प्रजातीपैकी फक्त काही आहेत. बहुतेक झुरळ बाहेर राहतात आणि महत्त्वाची पर्यावरणीय भूमिका निभावतात. त्यामुळे जरी आपल्याला ती आपल्या स्वयंपाकघरात नको असतील तरी झुरळ निसर्गाचा एक अविभाज्य भाग आहे. ती सडवणूक करणारे, पोषक तत्वांचं पुनर्चक्रण करणारे आणि इतर प्राण्यांसाठी अन्नाचा स्रोत आहे. ती करोडो वर्षापासून टिकून आहेत कारण ती अत्यंत जुळवून घेणारी आहेत आणि त्यांच्या परिसंस्थेत महत्त्वाची भूमिका निभावतात. पुढच्या वेळी जेव्हा तुम्ही एखाद्या झुरळाला जमिनीवरून धावताना पाहाल, अशी आशा आहे की ते बाहेरच असतील, तेव्हा जगात त्यांच्या स्थानाचं महत्त्व थोडं कमी आणि कधीकधी नकोसं वाटलं तरी नक्कीच लक्षात घ्या. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. आणि जर तुम्हाला या बऱ्याचदा गैरसमजलेल्या प्राण्याविषयी जाणून घेण्यात आनंद आला असेल तर अशा आणखी रंजक जगाच्या शोधांसाठी लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.